जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक मनीषा आव्हाळे यांनी सन दोन हजार चोवीस पंचवीस या सालातील जिल्हा परिषदेचे अठ्ठेचाळीस कोटी अकरा लाखांचे अंदाजपत्रक सोमवारी दुपारी यशवंतराव चव्हाण सभागृहात सादर केले. ग्रामीण भागातील दिव्यांग, मागासवर्गीय विद्यार्थी तसेच ग्रामीण भागातील मुलींना स्पर्धा परीक्षा देण्यासाठी प्रोत्साहन मिळावे, स्पर्धा परीक्षा पूर्व परीक्षेत उत्तीर्ण झालेल्यांना आर्थिक मदत करणे यासाठी अंदाजपत्रकात पन्नास लाखांची तरतूद करण्यात आली आहे. जिल्हा परिषदेच्या मुख्य लेखा व वित्त अधिकारी मीनाक्षी वाकडे यांनी दुपारी दोन वाजता आपल्या बजेट मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे सादर केले. त्यानंतर सभागृहात हे बजेट सादर करण्यात आले. सन दोन हजार तेवीस चोवीसचे मूळ अंदाजपत्रक रक्कम रुपये पंचेचाळीस कोटी चार हजार पाचशे सहा पूर्णांक अडुसष्ट लक्षचे होते. सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या मूळ अंदाजपत्रकात रक्कम रुपये तीनशे चार पूर्णांक नव्याण्णव लक्ष इतकी वाढ करून रक्कम रुपये चार हजार आठशे अकरा पूर्णांक सदुसष्ट लाखचे मूळ अंदाजपत्रक सादर करण्यात आले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.